अखेर मुंबईच्या उच्च न्यायालयाने काही झालं तरी सोमवारी दफन अक्षय शिंदेला केलंच पाहिजे, त्याचा दफनविधी सोमवारी झालाच पाहिजे. परंतु हे असताना मुंबईच्या उच्च न्यायालयाने पोलिसांना जे काही प्रश्न विचारलेले आहेत, अक्षरशः पोलिसांना सुद्धा घाम फुटलेला आहे. असं मुंबईच्या न्यायालयाने पोलिसांना काय विचारलं आणि सोमवारी तर अक्षय शिंदेचा दफनविधी होणारच आहे, याबाबत आपण सर्व घटना आज आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी गुन्हेगार XYZ या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तर उच्च न्यायालयाने पोलिसांना काय प्रश्न विचारले होते ते सुद्धा आपण पाहणार आहोत. परंतु जितक्या लवकर होईल तितक्या लवकर मृतदेह दफन करून माहिती द्या असं कोर्टाने पोलिसांना सुद्धा ठणकावलेलं आहे. बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा 3 दिवसांपूर्वी पोलिसांनी एन्काउंटर केला. अक्षयचा मृतदेह तिसऱ्या दिवशी नातेवाईकांना सोपवण्यात आला आहे. प्रकरणाची चौकशी सुरू असल्यामुळे मृतदेह दफन करण्याचा निर्णय घेण्यात आला, पण त्याचा मृतदेह दफन करण्यास बदलापूर मधील स्थानिक आणि मनसेने विरोध केला आहे. 3 ठिकाणी अक्षयचा जो मृतदेह दफन करण्याचा विधी पार पडणार होता त्याला मनसेनं आणि तिथल्या स्थानिक लोकांनी विरोध केला होता. परंतु या प्रकरणी कोर्टात आज सुनावणी दरम्यान न्यायाधीशांनी पोलिसांना कडक आदेश दिलेले आहेत. सोमवारपर्यंत अक्षयचा मृतदेह दफन करण्याची कारवाई करा. जर 2 दिवसात मृतदेह दफन केला तर सोमवारी कोर्टाला माहिती द्या असंही कोर्टाने सांगितलेलं आहे. हा एन्काउंटर नाही, योग्य चौकशी गरज असं सुद्धा म्हटलेलं आहे. चुकीची माहिती दिली तर गय केली जाणार नाही, न्यायालयाची दिशा भूल सहन केली जाणार नाही. प्रथमदर्शनी हे काही एन्काउंटर नाही, पोलिसांवर संशय नाही, पण चौकशीची योग्य व्हायला हवी, चौकशी ही योग्यच व्हायला हवी. रिव्हॉल्वर होता काय पिस्तूल, किती डिस्टन्सने गोळी झाडली असं म्हणत न्यायाधीशांनी मागील सुनावणीत पोलिसांना फटकावलं होतं आणि अक्षरशः पोलिसांकडे याचं उत्तर नव्हतं. घटनेच्या वेळी त्या गाडीत 4 पोलीस अधिकारी होते, मग एक वरिष्ठ अधिकारी होता. ते सगळे पूर्णपणे प्रशिक्षित होते. त्यात एक एन्काउंटर केलेला पारंगत अधिकारी होता. या सर्वांवर आरोपी वरचढ ठरून पिस्तूल हिसकावू शकतो का हे समजणं थोडं कठीण आहे. एन्काउंटरची व्याख्या वेगळी आहे. हा एन्काउंटर असू शकतो असा सवाल न्यायालयाने विचारला होता. तर असे काही न्यायालयाने पोलिसांना प्रश्न विचारले होते आणि अक्षय शिंदेचा मृतदेह सोमवारी फिक्स दफन करण्यात येणार आहे हे फिक्स ठरलेलं आहे.
त्याचबरोबर अनेक लोकांनी अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की अक्षय शिंदेला तर शिक्षा झालेली आहे, परंतु आता तुम्ही आई वडिलांना त्रास देऊ नका, यामध्ये आई वडिलांची चूक नाही असंही काही जण म्हणत आहेत. तर अक्षय शिंदेचा दफनविधी सोमवारी होणार आहे आणि तो करावाच लागणार आहे, कारण की उच्च न्यायालयाने तसे आदेश दिलेले आहेत. तर अशी ही घटना आणि अशी ही अपडेट बदलापूरमधून समोर येत होती. तर तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अक्षय शिंदेच्या आईवडिलांना त्रास दिला नाही पाहिजे अशा प्रतिक्रिया युजरांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं तेही कळवा. गुन्हेगार XYZ या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.